हाय हॅलो नमस्कार सर्वांना, मी दिव्या स्वागत करते आपल्या एका नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये. तसंच आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Divya Mandhare Vlog. तर अजूनही कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला भरपूर सारं प्रेम द्या. तर चला, आजचा जो ब्लॉग आहे तो इंटरेस्टिंग असणार आहे, कारण की हा जो ब्लॉग आहे तो आहे Q&A चा ब्लॉग. कारण की मी मागे इन्स्टाला पोस्ट टाकलेली होती की Q&A साठी, तर तिथे मी सांगितलं होतं की तुम्ही कमेंट टाका किंवा मला मेसेज करा, त्याचे आन्सर्स आपण ब्लॉगमध्ये घेऊया. तर बघूयात काही क्वेश्चन्स आलेले आहेत, तर बघूत आज आपण क्वेश्चन्स काय काय आहेत आणि काय नाही. तर फर्स्ट क्वेश्चन आहे की तुमच्या दोघांची जोडी खूप क्यूट आहे, त्यासाठी thank you. आणि ज्यांनी कोणी मेसेज केले आहेत मी त्यांची कोणाचीच नावं घेतलेली नाही आहेत ह्या ब्लॉगमध्ये आणि घेणारही नाही आहे, कारण की काही काही अननोन पण आहेत आणि काहींनी असे क्वेश्चन विचारले की त्यांचं नावं घेऊ शकत नाही. तो जो क्वेश्चन आहे तो आहे ब्लॉग ब्लॉग खूप छान असतात पण रोज ब्लॉग टाकत जा प्लीज. तर ब्लॉग जे आहे आपले रोज टाकायचा मीही प्रयत्न करत आहे, पण काय होतंय ना की मला ऑफिस आणि ब्लॉगचं मॅनेज होत नाही, कारण की मग आल्याच्या नंतर माणूस थोडं थकून जातो आणि आधी माझ्या ऑफिसचा जो टायमिंग होता तो कमी होता, त्यामुळे मग मला टाईम भेटायचा आणि आता जो टायमिंग जो वाढलेला आहे, नंतरचा एक तास माझा वाढलेला आहे, सो त्यामुळे मला थोडा टाईम भेटत नाही. बट मी नक्की ट्राय करेल की आपण रोज रोज ब्लॉग घेऊन येत जाऊया आणि पुढे आपण थोड्या दिवसांनी ना माझं तर ते शेड्यूल आहे की आपण कंटिन्यू ब्लॉग घेऊन येणार आहोत, रोजचे ब्लॉग डेली ब्लॉगिंग चालू होणार आहे आपलं. तर थोडा दिवस त्यासाठी आपल्याला वेट करायला लागणार आहे, तर तुम्ही मला समजून घ्या. चला, तर तिसरा क्वेश्चन आहे, तुमच्या लग्नाला किती इयर्स झाले आहेत? तर आमच्या लग्नात झाले आहे अडीच वर्ष झालेले आहे आणि आमची थर्ड ॲनिव्हर्सरी मे मध्ये येणार आहे. सो सो हे होतं तुमच्या क्वेश्चनचा आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन आहे, तुमचं लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज? तर आमचं लव्ह विथ अरेंज मॅरेज आहे, घरच्यांच्या परमिशननी लग्न झालेलं आहे आमचं. नेक्स्ट क्वेश्चन, तुमची लव्ह स्टोरी सांगा ना प्लीज. लव्ह स्टोरीची सिरीज पण आपण चालू करणार आहोत, पण त्याच्या सिरीजसाठी ना थोडासा मला निवांत टाईम पाहिजे, सो मग त्यासाठी त्याची जी काय आहे सिरीजमध्ये पाच ते सहा ब्लॉग येणार आहेत आपले कंटिन्यू, तर ते शूट करायला थोडंसं मला बाहेर जायला लागणार आहे, त्यामुळे मग मी थोडासा तो जो पॉईंट आहे तो साईडला ठेवलेला आहे. पण लव्ह स्टोरी पण आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की येणार आहे, सो त्यासाठी थोडासा वेट करा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, तुझं एज्युकेशन काय आहे? माझं एज्युकेशन ॲनिमेशन झालेलं आहे.
नेक्स्ट क्वेश्चन, थोडासा मला क्वेश्चन हे वाटला. चला, तू रील्स बनवते आणि आता व्लॉगिंग पण चालू केलं आहे, तर तुझे हस्बंड कशी परमिशन देतात आणि माझे हस्बंड तर मला रील्स पण काढून देत नाही. तर ह्या ज्या क्वेश्चनचा आन्सर आहे ना, तर मी तुम्हाला सांगते की रील्स काढून देतात किंवा काय, ही रील्स म्हणा किंवा व्लॉग म्हणा, हे फक्त आम्ही एन्जॉयमेंट म्हणून करतो किंवा आमच्या ज्या मेमरीज आहेत त्या कलेक्ट करण्यासाठी करतो किंवा लोकांना दाखवायचं आहे किंवा काही ह्यासाठी नाही. बट आपण असं ह्यासाठी दाखवत असतो की आपल्याकडून पण काही लोक शिकले पाहिजे की नाही बाबा कशी लाईफ एन्जॉय करायची किंवा काय. आणि तसं जर बघायला गेलं तर रील्स वगैरे जास्त नसतात, पण जसे आम्हाला जर कुठे आम्ही बाहेर गेलो तर स्पेशली असं रील्स वगैरे शूट करण्यासाठी किंवा फोटो शूट करण्यासाठी आम्ही कुठेही जात नाही. जर जी काही मुवमेंट असेल ती कॅप्चर करतो आम्ही आणि ती मुवमेंट एन्जॉय करतो. आणि आमचं जास्त करून असं होतं की रील्स वगैरे बनवण्यापेक्षा आम्ही जिथे गेले होतो ना ती मुवमेंट खूप एन्जॉय करतो आम्ही, जी कॅमेरासमोर आणण्यापेक्षा आपण ते पण एन्जॉय केलं पाहिजे. प्रत्येकच गोष्टीत आपण कॅमेरामध्ये कॅप्चर नाही करू शकत. तर चला, ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला भेटलंच असेल, कारण की त्यांचं मला कोणत्याच गोष्टीचं बंधन नाही आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि राहिला विषय आम्ही कसे हे करतो, एवढं मला बनवून वगैरे कसं देतात, तर आमच्या दोघांचे ज्या मेल I D जरी म्हटलं तर दोघांच्याही मोबाईलमध्ये लॉग इन आहेत आणि अकाउंटचे ॲक्सेस पण आहेत. आणि या गोष्टीला ट्रस्ट वगैरे पण खूप जास्त मॅटर करतो, कारण की त्यांनी मला जो फ्रीडम दिला आहे त्या फ्रीडमचा मी कधीच गैरवापर करणार नाही. हे माझं एक तत्व आहे. किती काही झालं तरी आपण त्या फ्रीडमचा गैरवापर करायचा नाही, कारण की एकदा ट्रस्ट तुटायला वेळ लागत नाही, बसायला खूप दिवस लागतात, तुटायला एक सेकंदही लागत नाही. त्यामुळे कोणतीही गोष्ट करताना आपण थोडंसं विचार करून करायची असते. आणि चला, तर तसं माझा नवरा सपोर्टिव्ह आहे माझ्यासाठी की तू कर, मी आहे तुझ्या पाठीमागे, त्यामुळं मला काही असं एवढा फरक नाही पडत की मला तुझ्याबद्दल कोण काय विचार करतात किंवा काय. आणि आम्ही एन्जॉय म्हणून करतो, वेगळं काही नाही. तर नेक्स्ट क्वेश्चन, तुमच्या घरच्यांनी कशी परमिशन दिली लव्ह मॅरेजसाठी? लव्ह मॅरेजसाठी जर प्रेम खरं असेल ना आणि जर प्रेमात ताकद असेल ना तर प्रत्येक गोष्टीला लढण्यासाठी तर नक्कीच लढू शकतो. आणि घरचे पण असं काही वाईट विचार करत नसतात आपले, आणि आमच्याही घरच्यांनी काही वाईट विचार केला नाही, फक्त टाईम घेतला. आणि ज्यावेळेस त्यांना वाटलं की हो बाबा आता ती वेळ आहे की आपण यांचं लग्न करून देऊ शकतो, तो टाईम घेतल्याच्या नंतर त्यांनी आमचं लग्न लावून दिलेलं आहे आणि खूप छान असं आमचं लग्न झालेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, तू जॉब करतेस का? हो, मी जॉब करते. नेक्स्ट, तुमचे दोघांचे भांडण होतात का आणि झाले तर तुम्ही सॉल्व्ह कसे करता? तर हा खूप इंटरेस्टिंग क्वेश्चन आहे आणि खूप जवळचा क्वेश्चन आहे. भांडण तर प्रत्येक जणांमध्ये होतात, आमच्या दोघांमध्येही खूप सारे भांडण होतात, छोट्या छोट्या गोष्टींवरून पण होतात. बट आधी कसं होतं व्हायचं स्टार्टिंग स्टार्टिंगला की आम्ही दोघं आहेत ना, भांडण जर झालं तर आमच्या दोघांमध्ये नाही मिटलं तर आम्ही ते तिसऱ्या व्यक्तीकडे घेऊन जायचो हे भांडण, की बाबा आम्हाला असं वाटायचं की आपण दोघं नाही मिटू शकत, ते तिसरं येऊन आपल्यामध्ये मिटू शकतं. बट आम्ही खूपशा गोष्टी ऑब्झर्व केल्या की आपण ज्या गोष्टी सांगतो ना, सपोज त्यांनी त्यांच्या फ्रेंडला म्हणा किंवा फॅमिलीमध्ये सांगा किंवा मी असेल माझ्या फॅमिली फ्रेंडसोबत त्याच्यामध्ये, तर मी जर एखादी गोष्ट सांगितली तर पुढचा माणूस त्यामध्ये ॲड करायचं आणि ती गोष्ट थोडीशी वेगळी व्हायची. आधी तसंच व्हायचं आमच्यामध्ये. आणि मग ती गोष्ट दुसरी गोष्ट ज्यावेळेस पुढच्या माणसापर्यंत जाते त्यावेळेस त्या माणसाचा बघण्याचा दृष्टिकोन आपल्याकडे बदललेला असतो. कारण की आपण ती गोष्ट बोललेलो नसतो, पण त्यामध्ये त्या पुढच्या व्यक्तीने ना दोन गोष्टी ॲड केलेल्या असतात, त्यामुळे मग भांडण जास्त वाढत जातं. आणि त्याच्यानंतर जसं आम्ही बघितलं की फॅमिली म्हणा, फ्रेंड्स म्हणा, सगळ्या काही गोष्टी करून बघितल्या आम्ही, पण आपले भांडण कमी होण्यापेक्षा जास्त होतात, सॉल्व्ह होत नाहीत आणि कंटिन्यू कंटिन्यू. तर मग आम्ही एक डिसिजन घेतला की आपले जे दोघांचे भांडण असतील काही, ती फक्त आपण दोघांनी आपल्या दोघांमध्ये सॉल्व्ह करायची, तिसऱ्या माणसाला आपण सांगायचं पण नाही. भलेही आपण मग आठ दिवस नाही बोललो तरी पण चालेल. आणि ही गोष्ट जेव्हापासून आम्ही ट्राय केली ना तर भांडणं पण कमी होतात आणि भांडण तर कमी होतात आमचे, आणि ज्या काही गोष्टी आहेत आपल्या पर्सनल त्या पुढच्यापर्यंत जात पण नाहीत, त्यामुळे प्रॉब्लेम्स वाढायचा कुठंच प्रश्न येत नाही त्या गोष्टीमध्ये. तर तुम्ही पण असं करा, जे काही भांडण वगैरे असतील तर ते फक्त चार भिंतीच्या आतमध्येच तुम्ही मिटवायचं काम करा, कारण की चार लोकांमध्ये गेलं की त्याचे खूप सारे क्वेश्चन निर्माण होतात. मग याच्यामध्ये काहीतरी फॉल्ट असेल, हिच्यामध्ये काहीतरी फॉल्ट असेल, त्यापेक्षा तुमचे भांडणं तुम्ही तुमच्या घरातच मिटवा, जसं काय आम्ही मिटवतो आमचे. सो नेक्स्ट क्वेश्चन, तुझ्या फॅमिलीमध्ये कोण कोण असतो? माझ्या फॅमिलीमध्ये सासरमध्ये आम्ही चौघच असतो. माझे चार नंदा आहेत, त्या पण मॅरिड आहेत. आणि माझ्या माहेरच्या फॅमिलीमध्ये मला एक भाऊ आहे, मम्मी आणि पप्पा, एवढेच आहेत आम्ही. सो नेक्स्ट क्वेश्चन, तू जॉब आणि व्लॉग कसं मॅनेज करते? ही तर खरी तारेवरची कसरत आहे, कारण की व्लॉग आणि ऑफिस जे आहे ते कधी कधी असं होतं की ऑफिसच्या कामामुळे ना आपल्याला व्लॉग शूट करायचं असतं, त्याला पण टाईम भेटत नाही. तर मग कधी कधी हे काय करतात, हे यांच्या पण मोबाईलमध्ये शूट करून आणतात, जर हे कुठं बाहेर गेले किंवा काय गेले तर हे मला मदत करतात की नाही का बाबा कुठून तरी शूट घेऊन येतात, मग मला ते ब्लॉगमध्ये पण ॲड करता येतं जरी मी बाहेर नाही गेले तर. आणि हे पण मला ह्या गोष्टीसाठी खूप जास्त सपोर्ट करतात. आणि जसं म्हणतात ना की जर प्रत्येक बाईच्या मागे जर एका पुरुषाचा हात असेल तर ती कधीच सक्सेस झाल्याशिवाय राहत नाही, कारण की प्रत्येक गोष्टीमध्ये सक्सेस खूप इम्पॉर्टंट असतं. आणि जर नवराच जर आपला मोठी सपोर्ट सिस्टम असेल ना तर ती बाई काही पण करू शकते आणि पूर्ण जग जिंकू शकते. आणि या गोष्टीसाठी मी खूप लकी आहे की माझा नवरा कोणत्याच गोष्टीला मला बंधनं घालत नाही. हो, तुला वाटतंय ना ओके तर तू कर. नेक्स्ट क्वेश्चन घेऊया.
असं का वाटलं की व्लॉगिंग स्टार्ट करावं? व्लॉगिंग म्हणजे काय हे माझं करिअर पाथ किंवा गोल वगैरे असं काही नाही आहे. एक जस्ट आवड म्हणून केलेलं आहे. आम्ही आमच्या मेमरीज कलेक्ट करतो आणि कुठं. चला तर नेक्स्ट क्वेश्चन, तुमच्या दोघांमध्ये कॉमन कोणत्या गोष्टी आहेत, जसं की चॉईस म्हणा, फूड म्हणा. आमच्या दोघांमध्ये एक कॉमन गोष्ट फर्स्ट जर म्हटली तर ही आहे की दोघांनाही राग खूप लवकर येतो आणि लवकर राग काही जात नाही. दुसरी गोष्ट आहे दोघांना पण भूक कंट्रोल होत नाही. त्याच्यानंतर जर बघायला गेलं तर दोघांना पण फिरायला खूप जास्त प्रमाणात आवडतं. चौथी गोष्ट, आम्हाला दोघांना पण आहे ना बाहेर फूड खाण्याचा खूप जास्त क्रेज आहे. नवीन नवीन फूड ट्राय करण्याचा खूप जास्त क्रेज आहे आम्हाला दोघांना. चला तर नेक्स्ट क्वेश्चन घेऊ आपण. तू स्वामींना खूप मानते, त्यामागचं रिझन काय? स्वामींना मानते म्हणजे माझी स्वामींवरती खूप जास्त श्रद्धा आहे. माझीच नाही तर आमच्या दोघांचीही पण खूप जास्त श्रद्धा आहे. आणि एक जो इन्सिडेंट आमच्या लाईफमध्ये घडला होता ना, तर तो खूप डेंजरस होता आणि स्वामींच्या कृपेमुळे आज आम्ही दोघं सोबत पण आहोत. त्यातून श्रद्धा आहे, भाव आहे त्या गोष्टीचा, म्हणून मी स्वामींवरती जास्त विश्वास ठेवते. आणि जे म्हणतात ना की नशिबापेक्षाही जास्त विश्वास स्वामींवर जर ठेवला ना तर स्वामी ती गोष्ट मिळवून दिल्याशिवाय नक्कीच राहत नाही. आणि तसंच आमच्या पण लाईफमध्ये झालेलं आहे. कारण की खूपशा गोष्टी अशा आहेत की आम्ही ज्या कधी स्वप्नात पण बघितलेल्या नव्हत्या त्या पण गोष्टी आमच्या लाईफमध्ये आलेल्या आहेत. आणि स्वामींच्या कृपेने खूप काही गोष्टी येणार पण आहेत पुढे, त्यासाठी आम्ही पण प्रयत्न करत आहोत. तर चला आजची Q अँड ए क्वेश्चन्सचे आन्सर जे होते ते मी तुम्हाला दिलेले आहेत. तर आजचा व्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा मला, जेणेकरून मी तुमच्यासाठी नवीन इंटरेस्टिंग व्लॉग घेऊन येणार आहे. आणि याच्यानंतरचा व्लॉग आहे ना शक्यतो मी तुम्हाला सेल्फ इंट्रोडक्शनचं घेऊन येणार आहे, कारण की भरपूर जणांचं म्हणणं असतं की तू कुठे राहते, काय राहते, प्रत्येकालाच आपण आन्सर देण्यापेक्षा सेल्फ इंट्रोडक्शन जे आहे ते प्रॉपर मी तुम्हाला घेऊन येणार आहे. की माझ्या व्लॉगिंगच्या वगैरेच्या मागं जी काही मेहनत आहे तर मग ती कशी काय जे आहे तर मग मी तुम्हाला ते पण घेऊन येणार आहे. तर नेक्स्ट व्लॉग आहे तो सेल्फ इंट्रोडक्शनचा येणार आहे आणि तो पण लवकरात लवकर, कारण की आता जे व्लॉग आहेत ते कंटिन्यू राहणार आहेत, कारण की जो काही गॅप होता तो गॅप पडणार नाही आहे. आणि आजचा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की एक लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ येणारे तुम्हाला वेळेत बघायला भेटतील. चलो बाय बाय, thank you.